ज्यांच्या अस्तित्वामुळे नवनिर्मितीचं स्वप्न पूर्ण करता येतं, नवसंकल्पना पुढे येतात, अशा काही सृजनशील माणसांचा सन्मान करावा, ही साधी सोपी सुटसुटीत भूमिका आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मांडली आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी स्थापन केली, ज्या कमिटीमध्ये आदरणीय राज्याचे माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेड साहेब होते, ज्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार दैनिक प्रजावाणीचे संपादक शंतनू डोईफोडे होते, ज्यामध्ये दैनिक लोकमतचे आवृत्ती प्रमुख, आता त्यांचं लातूरमध्ये त्यांचं कार्यकर्तृत्व आहे, नांदेडमध्ये ते बराच काळ त्यांचं वास्तव्य होते, धर्मराजे हल्लाळे होते आणि आर्थिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात नाव गाजवलेल्या देवडा बँकेचे अध्यक्ष आमचे सुनीलजी देवडा, या सगळ्यांनी मिळून एक दोन चार बैठका घेऊन एक पन्नास नावाचं शॉर्ट आउट केलं आणि त्या पन्नास नावातून आम्ही ही पाच रत्न, ही पाच हिरे शोधली आणि त्यांचा सन्मान करण्याचा निश्चय केला. आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या पुढे हा सन्मान होताना अर्थात मला जसा आनंद आहे तसा तुम्हाला आनंद आहे.